महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा. परभणीच्या झिरो फाटा येथील हायटेक रेसिडेन्सी या बहुचर्चित व वादग्रस्त निवासी शाळेचा संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्याची पत्नी रत्नमाला चव्हाण यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाल्यापासून 12 दिवस पोलिसांच्या 9 पथकांना हुलकावणी देणाऱ्या चव्हाण दाम्पत्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं मंगळवारी पहाटे अटक केली. त्यांना मंगळवारी दुपारी पूर्णा येथील न्यायालयासमोर उभं केलं जाणार आहे. उकळद येथील हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज हेंगडे हे आपल्या तिसरीत शिकणाऱ्या मुलीची TC काढण्याकरता झिरो फाटा येथील हायटेक निवासी शाळेत 10 जुलै रोजी गेले होते. त्यावेळी त्या वादग्रस्त शाळेचे संस्थाचालक प्रभाकर उर्फ बाळासाहेब चव्हाण आणि त्यांच्या पत्नी रत्नमाला चव्हाण यांनी हेंडगे यांना TC द्यावयास स्पष्ट नकार दिला व पैसे भरा असं सांगून शिवीगाळ करत अमानुष मारहाण केली होती. या मारहाणीमुळे हेंडगे यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या प्रकरणी चव्हाण दाम्पत्याविरोधात पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु त्या घटनेपासून चव्हाण दाम्पत्य हे बेपत्ता झाले होते. ते 12 दिवस उलटले तरी पूर्णा पोलिसांच्या 9 पथकांना सापडत नव्हते. त्यामुळेच हे दाम्पत्य परप्रांतात फरार झाले असावे असा अंदाज पोलिसांनी वर्तवला जात होता. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, सिद्धेश्वर शिवणकर, विलास सातपुते, शरद सावंत यांनी तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, उपनिरीक्षक चंदनसिंह परियार, गणेश कोटकर, बालाजी रेड्डी, जयश्री आव्हाड व वाघमारे यांच्या सहकार्यानं आरोपीस मंगळवारी पहाटे ताब्यात घेतलाय. परंतु ते कुठे लपले होते, त्यांना कसं ताब्यात घेण्यात आलं याबाबत पोलिसांनी कमालीची गुप्तता पाळली असून तपशीलवार खुलासा केला नाही. न्यायालय आता त्यांना किती दिवसाची पोलीस कोठडी देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.